ओम साईराम. सुप्रभात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. उरण ते शिर्डी मानाच्या पालखीचा आजचा आठवा दिवस आणि पाठीमागे आहे आठव्या दिवसाची एक गोड रम्य केशरी सकाळ, भगवी सकाळ, परंपरेची, संस्कृतीची, अभिमानाची आणि महाराष्ट्राच्या माझ्या सह्याद्रीच्या कुशीची. त्या सह्याद्रीच्या कुशीतून उगवलेला हा सूर्य खूप काही सांगून जात आहे की आज सुंदर व्हिडिओ आपला तयार होणार आहे. मित्रांनो, आज आपण या चॅनलवर जर नवीन आला असाल तर सुरुवातीलाच मी तुम्हाला विनंती करतोय, फार मेहनत सुरू आहे, एका एका व्हिडिओच्या पाठीमागे दिवस रात्र काम करतोय. तुमचे सबस्क्राईब, लाईक, कमेंट जरूर आले पाहिजे. तुमचा आशीर्वाद, तुमच्या शुभेच्छा माझ्यासोबत असल्या पाहिजेत. तर आज आठव्या दिवसाची सुरुवात करत असताना आपण आज दिवसभरामध्ये आठव्या दिवसाचा प्रवास का खास, तर तमाम साई पदयात्रींच्या समेत ही शेवटची वस्ती असणार आहे. कारण आज सकाळपासून रात्रीपर्यंत आपण पदयात्रा दाखवणार आहोतच, पण वस्तीचं जे ठिकाण असेल ते शेवटचं असेल, कारण उद्या आपण शिर्डी नगरीमध्ये दाखल होत आहोत, साईबाबांच्या सानिध्यामध्ये जात आहोत, साईबाबांचं दर्शन करणार आहोत आणि दर्शन केल्यानंतर बरेच साई भक्त पदयात्री असतात, ते उद्या परतीचा प्रवास करणार आहेत. काही साई भक्त पदयात्री मुक्कामासाठी थांबतात, पण बरेच साई भक्त दत्त जयंतीमध्ये आपल्या उरण शहरामध्ये जे दत्ताचं मंदिर आहे, जिथून आपली पालखी प्रस्थान झालेली आहे, त्याचा तालुक्यातला सगळ्यात मोठा उत्सव असतो, तर त्या ठिकाणी आपण जातो. तर आपण दिवसभराच्या ह्या प्रवासामध्ये हेच गोष्ट आपण जाणून घेणार आहोत की आज आठव्या दिवशी नेमकं काय घडणार आहे आणि नेमकं आपल्याला आनंद काय मिळणार आहे. पाहत रहा आठव्या दिवसाचा व्हिडिओ. ओम साईराम.
वाले राजा की.
साईनाथ महाराज की.
ओम साईराम. आम्ही करंजा गावातील सर्व साई भक्त आहोत. मी या उरण या दिंडीमध्ये पहिल्यांदाच आलेलो आहे. या दिंडीमध्ये खूपच चांगलं वाटतं. गावातून मी करंजावरनं चालत आलो आहे. या दिंडीमध्ये नियोजन फार खूप चांगलं आहे. सकाळपासून जरी माणूस चालला 10:30पर्यंत येऊन त्याला विश्रांती विसावा मिळतोय. तो दुपारी 3 वाजेपर्यंत त्याला विसावा मिळतोय. त्यानंतर परत 3 वाजल्यापासून ते साधारण 7:30 ते 8पर्यंत विसाव्याला पालखी जाते. त्यामुळं या दिंडीमध्ये कुठल्याही प्रकारचा त्रास नाही आणि वेळच्या वेळी जेवण, नाश्ता सर्व काही वेळच्या वेळी मिळतंय. त्यामुळं सर्व आनंदी आनंद आहे आणि साईंच्या कृपेने ही दिंडी फार सुरळीत चालते. हा माझा या वर्षाचा मी पहिल्यांदाच या दिंडीमध्ये आलेलो आहे, पण एवढ्या मी दिंड्या केल्यात, वाऱ्या केल्यात, पण खूप चांगलं वाटतंय.
आज शेवटचा दिवस आहे. उद्या आपण बाबांच्या दर्शनाला पोहोचणार आहोत आणि हा माझा वैयक्तिक हा 16 वर्ष आहे. आणि जेव्हापासून मी इकडे यायला लागलेलो आहे मला कशाचीच कमी नाही पडलेली आहे, सर्व सुरळीत चाललेलं आहे. आणि खरोखरच मी याच्या अगोदर करंजामधनं सात वर्ष पार पाडली आणि त्याच्यानंतर इकडे जॉईन झालो. पण खरोखर एवढा चांगला वाटते, खूप चांगलं वाटते, कारण इकडे शिस्त, नियोजन सर्व व्यवस्थित आहे. मग हा मग याच्यावर टोमॅटो. अरे
sai baba की, साईनाथ महाराज की.
ए मी का बोलतोय, त्यांच्यावर पाठवू, मग हे पाठवतो आपल्या ग्रुप.
ओम साईराम. आठव्या दिवसाच्या सकाळच्या नाश्ता पॉइंटवर आहोत आणि आता सगळे पदयात्री दमल्यानंतर नाश्ता करतायत. आपण काही साई भक्तांच्या नाश्त्याबद्दलच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. साईराम. साईराम, नाश्ता जेवण मंडळाचं कसं वाटलं?
खूपच छान वाटलं मंडळाचा,
8 दिवस झाले, काही त्रास?
काही त्रास नाही झाला.
नाश्ता पाणी व्यवस्थित, काही त्रास?
एकदम व्यवस्थित, काही त्रास एकदम चांगलं असतं नियोजन.
आणि मंडळाचं नियोजन पुढच्या वर्षीची तयारी मनात आहे?
पुढच्या वर्षीची मनात तयारी, एकदा डिसेंबर आला की आम्हाला ओढ लागते ती शिर्डीला पायी जायची.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
नियोजन, शिस्त, भजनाचा आनंद, थंडी,
व्यवस्थित, छान. थंडी थोडीशी आहे.
एकच दिवस राहिलाय आणि एक दिवस म्हटलं तर प्रत्येक पदयात्री भावूक होतो. शेवटच्या दिवसाचा क्षण अतिशय गोड असतो. आपल्या मनात काय भावना आहेत?
मला असं वाटतंय की शेवटचे दिवस असं हलूच नाही, बाबा अगदी मनात भरलेले आहेत आणि कधी एकदा म्हणजे त्यांच्याकडे नाही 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 मिळते असं मन भरून आलेलं आहे, ओढ भरून आलेलं आहे. ओम साईराम.
ओम साईराम. साईराम, कसा प्रवास?
ओम साईराम. एकदम मस्त.
पुढच्या वर्षाची तयारी आहे मनात?
हो, पुढच्या वर्षी नक्की येणार बाबांची इच्छा असेल.
प्रत्येक साई भक्त 365 दिवसामधून 9 दिवसाची वाट बघत असतात, तसंच काहीसं.
हो साईराम. आता गेल्यानंतर लगेच पुढच्या वर्षीची तारीख बघणार ना, पुढच्या वर्षीची आस लागून राहणार. खूप वाट बघत राहतो आम्ही या पालखीची.
सगळ्या गोष्टी आवडल्या मंडळाच्या, नियोजन आवडलं?
हो हो, एकदम प्रॉपर नियोजनानं शिस्तबद्ध अशी पालखी आहे आपली.
ओम साईराम.
ओम साईराम.
वैभव एकटा.
गाडी का?
ओम साईराम. आजच्या सकाळीपासून पालखीचा जो मान आहे तो आपल्या द्रोणागिरी निवासिनी करंजा गावातील साई भक्तांचा आहे. तर त्या गावातल्या साई भक्तांच्या माध्यमातून ही पालखी प्रस्थान केली गेलेली आहे आणि आता करंजा गावातील साई भक्त जे आहेत ते दुपारच्या मुक्कामापर्यंत आपल्या बाबांच्या पालखीला पोहोचवणार आहेत. बोला साईनाथ महाराज की.
व्हिडिओ करताय थांब. बेकारी ना.
ओम साईराम. आपण आता आठव्या दिवसाच्या दुपारच्या विश्रांतीच्या ठिकाणी सायाला गावामध्ये आहोत आणि सायाले गावातून आता आपण पुढे प्रस्थान करणार आहोत. हा आमचा साई तेरा सहारा ग्रुप आहे आणि साई तेरा सहारा ग्रुप दरवर्षी या दिंडीमध्ये येतो. तर सायाला गावामध्ये आता आपल्या अखंड श्री साई सच्चरित्र ग्रंथाचा जो पारायण होतो ती पारायण समाप्ती होत आहे आणि आता इथे प्रदक्षिणा सुरू झालेल्या आहेत. तर आपण दुपारच्या प्रस्थानाचा मान आज हनुमान कोळीवाडा गावाचा जबरदस्त असतो. ब्रास बँड सहित आज त्यांची पालखी, त्यांची मिरवणूक इथून निघणार आहे. तर बोला सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की, sai baba की.
अखंड साई सच्चरित्र पारायण ग्रंथ जो असतो त्या ग्रंथाची वाचन समाप्ती झाल्यानंतर येथील मंदिराला प्रदक्षिणा घालून त्याची समाप्ती करण्यात येते आणि ग्रंथाला गाजत गाजत सन्मान दिला जातो. अगदी काही क्षणातच आपल्या आजच्या दिवसाचं प्रस्थान होतंय. निशाण थांबलेलं आहे, पाठीमागून पालखी अगदी वाजत गाजत या ठिकाणी येत आहे. साईबाबांचा जयघोष करत पालखी पुढे जात आहे. साई भक्तीचा हा जनसागर आहे. साई पदयात्री फार मोठ्या संख्येनं मानाच्या पालखीमध्ये येत असतात आणि मानाच्या पालखीची शोभा वाढवत असतात.
मुंबई भागातली ही पालखी आहे.
शालिनीताईची उणीव न भासवता इथं त्यांची एक आठवण म्हणून आम्हाला करून दिलेली आहे. खरोखर इथं आल्यावर आम्हाला पहिली आठवण पडते ती आमच्या शालिनीताईंची. आणि खरोखर मायेचा हात आणि मायेचा घास भरवणारी आमची शालिनीताई आज आमच्यातून जरी निघून गेलेली असली तरी त्यांच्या स्मृती आमच्यासोबत नेहमी राहतील अशी देवाकर चरणी मी विनम्र प्रार्थना करतो. आणि आज या ठिकाणी आमच्या मंडळाचे सदस्य श्री हरीश्वर घरत यांना विनंती करतो की श्री रामचंद्र शेठ घरत यांचा सत्कार करावा.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
sai baba की जय. सत्कार आमच्या मंडळातर्फे करतो.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ओम साईराम. मानाच्या पालखीचा प्रवास तुम्हाला कसा वाटला?
आजचा आपला हा आठवा दिवस आणि ओढ लागली ती बाबांच्या भेटीची. उद्या प्रातःकाली दर्शन होणार आहे. आज मला नाही वाटत की कोणी पदयात्रीला सुखाची झोप येईल. कधी एकदा सकाळ होते आणि कधी आम्ही शिर्डीत पोहोचतो एवढीच आस आता आमच्या मनात राहिलेली आहे. ओम साईराम.
ओम साईराम.
गेली बरीच वर्ष तुम्ही पदयात्रेमध्ये चालता. आत्ताचा शेवटचा दिवस म्हणजे उद्या बाबांचं दर्शन होणार आहे. प्रत्येक पदयात्रेला दर्शनाची ओढ असते. तुम्ही काय वाट बघत आहात?
आज आठवा दिवस, आठव्या दिवसाचा संध्याकाळ होत आलेली आहे. काय आज कधी एकदा सकाळ होतो ना, आम्ही दर्शनासाठी बाबांसमोर जातोय, याची आम्हाला ओढ लागलेली आहे. त्याच्यामुळं हे राहिलेले 12 ते 14 तास हे आमच्यासाठी खूप मोठे आहेत. कधी 14 तास कधी एकदा निघून जातात आणि आम्ही समोर बाबांसमोर जाऊन त्याचे दर्शन घेतो.
या सलग 23 वर्ष मी वारी करतोय.
ही आम्हाला भरपूर.
माझी आई सिरियस आहे, कधी जाईल ही सांगता येत नाही, परंतु 8 दिवसापूर्वी तिने मला परवानगी दिली शिर्डीला जाण्याची आणि तिच्या परवानगीने मी आज शिर्डीला येतोय आणि माझी वारी आज पूर्ण झाली याचा मला अभिमान वाटतोय. परमेश्वराला एकच विनंती आहे की मी घरी जाईपर्यंत तिला व्यवस्थित ठेव. जय श्री साईराम.
ओम साईराम. इतक्या कठीण परिस्थितीमध्ये आपल्या बाबांची वारी पूर्ण होत आहे. म्हणजे आपली आई आजारी असताना किंवा आई शेवटच्या क्षणामध्ये असताना देखील आईनं वारीसाठी परमिशन देणं हीच मुळात सगळ्यात मोठी गोष्ट आहे. म्हणून कोणीतरी छान वाक्य लिहिलं आहे की घर सुटते पण आठवण कधीच सुटत नाही, आई नावाचं पान जीवनामध्ये कधीच मिटत नाही. सारा जन्म चालून चालून जेव्हा पाय थकून जातात, शेवटच्या श्वासाबरोबर फक्त आई हेच नाव उरतात. कारण अ म्हणजे आत्मा आहे आणि ई म्हणजे ईश्वर. आत्मा आणि ईश्वराचं साक्षात स्वरूप म्हणजे आई. आणि पायी चाललोत आपण शिर्डीच्या गावी साई. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. मी कामाला लागलो म्हणून माझी एक इच्छा होती की एक वारी करीन म्हणून, पण मला आता सांगायला आनंद होतोय की हा माझा 16वा वर्ष आहे. ओम.
म्हणजे तुम्ही एक वर्ष वारी करणार होतात, आता तुमची सलग 16 वर्ष वारी चालू आहे.
हो.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. नमस्कार. आपण आता आठव्या दिवसाच्या रात्रीच्या मुक्कामाच्या ठिकाणी, म्हणजे आठवा दिवस म्हणजे काय तर उरण ते शिर्डी मानाच्या पालखीचा हा शेवटचा मुक्काम असणार आहे. उद्या आपण बाबांचं दर्शन करणार आहोत. शेवटची बाबांची धुपारती या ठिकाणी सुरू असेल आणि आपण इथून धुपारतीकडे जाणार आहोत. इथे बरेच पाहुणे साईभक्त देखील पोहोचतील आजच्या महाप्रसादी करता. त्यांचं देखील आमच्या मानाच्या पालखीच्या वतीनं मनापासून आम्ही स्वागत करत आहोत. चलूया आपण शेवटची धुपारती या दिंडीमधली अनुभवूया.
असा एक.
बोर्ड घे डबल बोर्ड घे तिकडं.
विदितं विदितं वा सर्वमे क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री प्रभो साईनाथ श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ओम साईराम. रात्रीच्या मुक्कामाच्या ठिकाणी आपण बघतोय बरेच पाहुणे साई भक्त उद्याचा शेवटचा जो अंतिम टप्पा असतो, जो शिर्डी नगरीमध्ये बाबांच्या मंदिरामध्ये जाऊन बाबांचं दर्शन करण्याचा असतो. असंख्य शेकडो साई भक्त उरण पनवेल या उपनगरातून, या विभागातून साई पदयात्रेसमवेत दर्शन करण्यासाठी येतात आणि आज देखील अशा बऱ्याच महिला आणि बरेच महिला.
ओम साईराम. नमस्कार. आपल्या आठव्या दिवसाचा प्रवास इथे आपण संपवत आहोत. एक छान पद्धतीनं दिवसभराचा आनंद आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतला, नवीन नवीन गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला. उद्या शेवटचा अंतिम टप्पा याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड जावा. उद्या 9 दिवसाच्या वारीचा आपल्याला जो शेवट आहे तो गोड करायचा आहे आणि म्हणून आपण उद्या सकाळी ठीक 5 वाजल्यापासून परत एकदा मानाच्या पालखीचा व्हिडिओ तयार करत आहोत. तुर्तास 8व्या दिवसाच्या या व्हिडिओला आपण पूर्णविराम देतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या सकाळी ठीक 5 वाजल्यापासून पुन्हा एकदा शेवटचा दिवस shirdi वारीचा.